आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सुरुवातीला विमान अपघातामध्ये जखमी झाल्याची बातमी ही प्रसारमाध्यमाद्वारे आम्हाला कळाली. ही बातमी ज्यावेळी मी आमदार नारायण आबा पाटील यांना सांगितली त्यावेळी त्यांना फार मोठा धक्का बसला आणि त्यांचाही विश्वास या बातमीवरती बसला नाही. परंतु जशा जशा बातम्यांचा प्रसारमाध्यमाच्या सर्व चॅनलवरती बातम्या सुरू झाल्या आणि दादा गंभीर जखमेत असं सांगण्यात आलं, त्यावेळी निश्चितपणे आम्हाला वाटलं की अजितदादा पवार हे खंबीर आहेत, कुठल्याही संकटाचा सामना करतायत, त्यामुळे निश्चित या संकटातून सुद्धा, जीव घेण्या संकटातून सुद्धा ते सलामत बचावतील असं आम्हाला वाटलं. परंतु नंतर अजितदादा पवार यांची यांचं दुःखद निधन या अपघातामध्ये झालंय ही बातमी कळल्यानंतर मात्र आमदार नारायण आबा पाटील यांनी आपले सगळे कार्यक्रम रद्द केले. त्यांना बसलेला हा एक फार मोठा धक्का आहे, कारण अगदी सुरुवातीपासून आदरणीय आमदार नारायण आबा पाटील हे अजितदादा पवार यांच्या सहवासात आहेत. मी मागाशीच सांगितलं की ज्यावेळी दोन हजार चौदाला आमदार नारायण आबा पाटील यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये पहिलं पाऊल ठेवलं त्यावेळेस या नारायणराव असं म्हणून त्यांना एका नवख्या आमदाराला धीर देणारे, प्रोत्साहन देणारे अजितदादा होते. त्यामुळे साहजिकच त्याच्यानंतर त्याच्या अगोदरही आमदार नारायण आबा पाटील असू द्या, स्वर्गीय कर्मयोगी गोविंदबापू पाटील असू द्या, यांची सतत अजितदादांबरोबर बैठक व्हायची. तर करमाळा मतदारसंघातील वेगवेगळ्या कामांबद्दल आमदार नारायण आबा पाटील त्यांच्याकडे जायचे. मला चांगलं आठवतंय की देवगिरी या अजितदादांच्या बंगल्यावरती आमदार नारायण आबा पाटील यांनी त्यावेळी एक सहकारी साखर कारखान्याचा प्रस्ताव त्यांच्याकडे घेऊन गेले होते. कोटलिंग सहकारी साखर कारखाना म्हणून एक नवीन प्रस्ताव आपण दिलेला होता. तो प्रस्तावाबाबत बोलत असताना अजितदादा यांनी आमदार नारायण आबा पाटील यांना सगळ्या साखर कारखान्यांची स्थिती सांगितली. जवळजवळ दीड तास आबांची आणि अजितदादांची चर्चा होती. अगदी ब्राझील, इस्रायल पासून आबांना ते साखर कारखाने कसे असतात याच्याबद्दल सांगत राहिले होते. म्हणजे एक अभ्यासू नेता आहे. समोर आलेल्या कार्यकर्त्याला, समोर आलेल्या लोकप्रतिनिधीला अतिशय आदरानं बोलणारा, त्याला सर्व काही सांगणारा, काम होत असेल तर होय म्हणून सांगणारा, नसेल तर नाही म्हणून सांगणारा हा नेता होता. कर्मयोगी गोविंदबापू पाटील यांचे आणि पवार साहेबांचे अतिशय जवळचे संबंध होते. ज्या ज्यावेळेस कर्मयोगी गोविंदबापू पाटील हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे जायचे त्या त्यावेळेस अजितदादा पवार हे लहान वयात असल्यापासून बापू त्यांना ओळखत होते. बापू अजितदादांच्या आठवणी सांगायचे, पवार साहेबांच्या आठवणी सांगायचे. त्यामुळे निश्चितच एक पाटील कुटुंब आणि पवार कुटुंब यांच्यात असलेली जवळीक पाहता आजचा हा धक्का पाटील कुटुंबाला सुद्धा अतिशय मोठा आहे आणि करमाळा मतदारसंघाला सुद्धा अतिशय मोठा आहे. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका चालू आहेत याचे सगळे सभा सगळे कार्यक्रम आमदार साहेबांनी रद्द केले आणि आता आमदार साहेब हे बारामतीला तातडीने बारामतीकडे रवाना झालेले आहेत. त्यामुळं इतका व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा एक मोठा नेता आपल्यातून गेलाय याचं दुःख सगळ्या करमाळा तालुक्याने ठेवलंय. या माध्यमातून मी करमाळा तालुक्यातील तमाम नागरिकांना आणि सगळ्यांना विनंती करतोय की आमदार नारायण आबा पाटील यांच्या वतीनं आम्ही तुम्हाला सांगतोय की आज या मोठ्या नेत्याला श्रद्धांजली म्हणून आपण संपूर्ण करमाळा मतदारसंघ बंद ठेवावा.
हा जे का आमदार नारायण आबा पाटील यांचे जे कार्यक्रम आहेत निवडणुकीचे, ते म्हणजे एक दिवसाचे का म्हणजे कसं काय रद्द केल्याचे काय?
आमदार नारायण आबा पाटील हे बारामतीला गेलेत, त्यांच्या सूचनेनुसारच पुढील आपण कार्यक्रम घेणार आहोत. त्यांचा आता तिथं त्यांचा त्यांना बसलेला हा मोठा धक्का आहे, त्याच्यामुळं आमदार साहेब सांगतील त्याच्यानंतर आपण निश्चितपणे प्रसार माध्यमांना याबद्दल माहिती देऊ. निवडणुकीपेक्षाही आम्हाला अजितदादांचं जाणं अतिशय दुःखदायक वाटतंय, महत्वाचं वाटतंय की बाबा ही घटना अतिशय दुर्दैवी आहे.
पूरस्थिती आली होती त्यावेळेस सुद्धा अजितदादांनी खरं तर करमाळा शहर किंवा तालुक्यामध्ये दौरा काढला होता. त्यावेळेस सुद्धा त्यांनी पूरस्थितीची पाहणी करून सुद्धा अधिकाऱ्यांना सक्त अशा सूचना दिल्या होत्या.
या पूरस्थिती पूरस्थिती पाहणीच्या वेळेस सुद्धा आमदार नारायण आबा पाटील हे अजितदादांच्या समवेत होते. त्यावेळी त्यांनी बारकाईने अजितदादांची काम करण्याची पद्धत बघितलेली आहे आणि मला वाटतं ती शैली काहीतरी मोठ्या नेत्यांकडनं शिकायचं म्हणून आमदार नारायण आबा पाटील हे विद्यार्थी म्हणून ह्या मोठ्या नेत्यांकडून शिकत होते आणि त्याचा आपल्याला वारंवार प्रत्यंतर येतोय. आमच्यासाठी हा अतिशय मोठा धक्का आहे.
वेळेचं नियोजन आणि वेळेची शिस्तबद्धता, कामाची शिस्तबद्धता ही एक अजितदादांकडनं शिकण्यासारखी होती. काय त्याविषयी काय सांगाल?
अजितदादा पवार यांनी जर एखाद्याला सकाळी सहा वाजता अपॉइंटमेंट दिलेली असेल तर ते बरोबर सहा वाजता तयार असायचे. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा दिनक्रमच चार वाजल्यापासून सुरू होतो. त्यामुळं अजितदादांनी त्यांच्याच घरातील मोठ्या काकांकडून ही शिकवण घेतलेली आहे आणि त्याचं अनुकरण आमदार नारायण आबा पाटील यांच्यासारखे अनेक आमदार लोकप्रतिनिधी करत आहेत.